आज देगलूर नगर परिषदेवरती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या माध्यमातून तो झेंडा फडकलेला आहे. काय भावना व्यक्त करता सर?
नाही, सर्वप्रथम मी देगलूरच्या सगळ्या नागर नागरिकांचं खूप मनापासून त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सुनीलजी तटकरे साहेब आणि आमच्या जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रतापराव चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि येथील नगराध्यक्ष आणि त्यांच्यासोबत पंधरा नगरसेवक त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसने निवडून दिले. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये अजितदादाची सभा झाली, त्या सभेच्या माध्यमातून दादांनी या ठिकाणी नगरपालिकेचा विकास करण्याच्या माध्यमातून बरेचसे प्रश्न मार्गी लावूत असं अध्यक्षांना आणि आणि सावकारांना त्या ठिकाणी सांगितलं. येणाऱ्या काळात राष्ट्रवादीचा राष्ट्रवादीच्या माध्यमातून देगलूरचा फार मोठ्या प्रमाणात विकास होईल असं या ठिकाणी मी इथल्या जनतेला आश्वासन एक जिल्हा अध्यक्ष म्हणून देतो.
सर सर आता विजय झालेला आहे आणि अजित पवार यांची सभा, विजयी सभा कधी होणार आहे आणि किती दिवसात होणार आहे?
खरं तर
लगेच या आठवड्यात आम्ही मुंबईला जाऊन अजितदादांची विजय सभेचा कार्यक्रम त्या ठिकाणी घेणार आहोत. आत्ताच पद्मा सावकार आम्ही त्या ठिकाणी याच्याबद्दल चर्चा केली आणि त्यावेळेस अजितदादांना पावसामुळे दादांचं त्यावेळेस थोडंफार लोकांचं मनोगत दादांचं ऐकायचं होतं, पण पावसामुळे ते मनोगत ऐकायचं राहिलं, त्यामुळं दादाची पण इच्छा परत देगलूरला यायची आहे. निश्चित दादा त्यावेळेस देगलूरला येतील आणि आल्याबरोबर प्रचंड मोठ्या प्रमाणात विकासाचे मुद्दे जे असतील तेही मार्गी लावतील.
सर, नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण तेरापैकी राष्ट्रवादीला फक्त तीन जागा मिळाल्या, याबद्दल काय सांगाल?
एकूण तेरापैकी राष्ट्रवादीला फक्त तीन असं नाही, बी जे पीला तीनच भेटले, अपक्ष दोन आहेत, काँग्रेसला दोन भेटले, एक दोन शिवसेनेला भेटले, एक उबाठाला एक भेटली किनवटची.
हं.
त्याच्यामुळं आम्ही आज राष्ट्रवादी भाजपचे तुम्ही बघा, तुम्ही जो प्रश्न उपस्थित केलात, त्यांचे दोन खासदार आहेत, चार आमदार आहेत. आज आमचं एकच आमदार प्रतापराव चिखलीकर असताना सुद्धा आज आम्ही त्यांच्या बरोबरीमध्ये त्या ठिकाणी तीन नगराध्यक्ष आज आमचे त्या ठिकाणी निवडून आलेले
सर, कंधारमध्ये देखील त्या ठिकाणी काँग्रेसचा विजय झालेला आहे त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाचा. कंधार लोहाचे तुम्ही जसे आमदार आहे म्हणून सांगितले, याबद्दल काय सांगाल जिल्हाध्यक्ष म्हणून?
आहेत. ठीक आहे, कधी कधी अशा गोष्टी होतात. लोहा एवढ्या मोठ्या फरकानं त्या ठिकाणी निवडून आली, कंधारला त्या ठिकाणी काही कमी अधिक झाला असेल, त्याच्यामुळं ह्या तिथेही दहा नगरसेवक आमचे त्या ठिकाणी आले, पण नगराध्यक्षाची काही कमी जास्त झाला असेल तर तेही त्या ठिकाणी तिथले आमदार असल्यामुळं त्याच्यामध्ये त्या साहेबसुद्धा त्यामध्ये काही ना काही येणाऱ्या काळात तिथला जे राहिलेला विकास आहे तेही त्या ठिकाणी करतील. आणि कसं आहे, काही गोष्टी होतात.
खरं तर हा विजय हा एकाहाती झुंज देत निवडून आल्याचं आपल्याला पाहावयास मिळते. आपल्या पूर्वी जे काही आपल्यासोबत जे शिलेदार होते त्यांनी सोडून इतर पक्षामध्ये गेल्यानं सर्व भार काही अंशी लक्ष्मीकांत पद्मवार सावकार यांच्यावरती पडला होता आणि त्यांच्या शिलेदाराने ही खिंड चांगली लढवली. काय सांगाल सर एकूणच इथल्या नियोजन आणि विजयाच्या अनुषंगाने?
लक्ष्मीकांत पद्मवार सावकार असतील, आमचे टेकाळीजी असतील, अंकुश भोसले असतील, त्यांची सर्व टीम असेल, आमचे शहराध्यक्ष असतील, इथली टीम अतिशय मजबूत आणि लोकांमध्ये मिसळणारी टीम होती, लोकांच्या ग्राउंडला जाऊन टच असणारी टीम होती. त्याच्यामुळे जे त्याच्याबद्दल तुम्ही उल्लेख केला ते ज्या घरी गेले त्या घरी सुखी राहावेत अशी मी त्यांना त्या ठिकाणी सल्ला देतो. आणि त्यांनी गेल्यामुळं फार फरक पडेल अशा प्रकारचं चित्र त्यांनी निर्माण केलं होतं. आमच्या पक्षाने तशा पद्धतीचं चित्र त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता, पण तसं काही इथल्या जनतेने होऊ दिलं नाही. इथल्या जनतेचा इथल्या जनतेला माहीत होतं विकास कोण करणार आहे आणि आज पद्मवार सावकारच्या वर प्रचंड देगलूरच्या लोकांचा विश्वास आहे आणि तो त्यांनी आज मताच्या स्वरूपात त्या ठिकाणी दाखवला आणि त्यांना त्यांची जागा दाखवली.
ओके.